एकोणीसशे बासष्टच्या चीन विरुद्धच्या युद्धात अमेरिकेने भारताला साथ दिली नसती तर? एकोणीसशे बासष्टच्या चीनसोबतच्या युद्धादरम्यान चीनी सैन्य भारतीय सैन्याच्या दुप्पट होतंच, पण त्यांच्याजवळ अधिक चांगली शस्त्रास्त्र होती आणि ते लढाईसाठी पूर्णपणे सज्जही होते. त्यांच्याकडे रसदीचा तुटवडा नव्हता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं नेतृत्व अनुभवी होतं आणि दहा वर्षापूर्वींचा कोरियात लढण्याचा अनुभव त्यांच्या गाठीशी होता. भारताला पहिला झटका बसला वॉलॉंगमध्ये. यानंतर सेला पासही भारताच्या हातून निसटत होता. या संपूर्ण भागात भारताचे दहा ते बारा हजार सैनिक चीनच्या अठरा ते वीस हजार सैनिकांचा सामना करत होतं. त्यांच्याकडे होत्या पहिल्या महायुद्धाच्या काळात घेतलेल्या इनफिल्ड रायफल्स. खरं तर अमेरिकेतून पाठवण्यात आलेल्या ऑटोमॅटिक रायफल्स त्यांच्यापर्यंत पोचल्या होत्या, पण त्या अजून त्यांना पॅकिंग उघडून खोक्यातून बाहेरही काढता आल्या नव्हत्या. दुसरी गोष्ट म्हणजे या ऑटोमॅटिक रायफल्स चालवण्याचं प्रशिक्षणही त्यांना अजून देण्यात आलं नव्हतं. सेला ताब्यात घेतल्यानंतर चीनी सैन्य बोमदिला शहराच्या दिशेनं जाऊ लागलं. भारताचा एकूण बत्तीस हजार चौरस मैलाचा भूभाग चीनच्या ताब्यात गेला होता. इंडियाज चायना वॉर या पुस्तकात नेव्हिल मॅक्सवेल लिहितात, परिस्थिती इतकी वाईट होती की चीनवर प्रत्युत्तरादाखलची कारवाई करण्यासाठी काही परदेशी सेनांना भारताच्या मदतीसाठी बोलवावं असं भारतीय कमांडर बी जी कौल यांनी नेहरूंना सांगितलं होतं. त्यावेळचे भारतातले राजदूत J K Galbraith A Life in Our Times या आत्मचरित्रात लिहितात, भारतीयांना सगळीकडेच धक्के बसत होते. विमानांचा लष्करी वापर करता यावा म्हणून संपूर्ण भारतातली इंडियन एअरलाईन्सची उड्डाणं रद्द करण्यात आली होती. फक्त आसामच नाही तर बंगाल आणि इतकंच नाही तर कलकत्त्यालाही धोका निर्माण झाला होता. या सगळ्या दरम्यान जवाहरलाल नेहरूंनी एकोणीस नोव्हेंबरला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष केनेडी यांना दोन पत्र लिहिली. वॉशिंग्टनमधल्या भारतीय दूतावासातून ही पत्र व्हाईट हाऊसपर्यंत पोचवण्यात आली. ही पत्र, विशेषतः दुसरं पत्र त्यावेळी सार्वजनिक करण्यात आलं नव्हतं. नंतर गॉलब्रेथ यांनी आपल्या डायरीत नमूद करतात, आमच्याकडे मदतीसाठीचे एक नाही तर दोन प्रस्ताव आले होते. दुसरा प्रस्ताव अतिशय गुप्त ठेवण्यात आला होता. हे पत्र फक्त राष्ट्राध्यक्षांनीच वाचायचं होतं. For his eyes only.
त्यानंतर ते पत्र नष्ट करणं अपेक्षित होतं. यानंतरच्या वेगवेगळ्या अनेक भारतीय सरकारांनी अशा प्रकारचं कोणतंही पत्र होतं हे मान्य केलं नाही. प्रसिद्ध पत्रकार इंदर मल्होत्रा यांनी इंडियन एक्सप्रेसमधल्या पंधरा नोव्हेंबर दोन हजार दहाच्या त्यांच्या J N to J F K eyes only या लेखात लिहिलंय, आपण पंतप्रधान सचिवालय आणि परराष्ट्र मंत्रालयात असणारे सगळे रेकॉर्ड्स तपासून घेतले, पण आपल्याला या पत्राच्या अस्तित्वाविषयी कोणताही पुरावा मिळाला नसल्याचं नेहरूंचे उत्तराधिकारी असणाऱ्या लालबहादूर शास्त्रींनी सांगितलं. अमेरिकन परराष्ट्र मंत्रालयाच्या आर्काइव्ज विभागानं असं पत्र होतं हे स्वीकारलं, पण यामध्ये काय लिहिलं होतं ते मात्र गुप्त ठेवलं होतं. अखेर दोन हजार दहा साली John F Kennedy Presidential Library and म्युझियमनं ही पत्र सार्वजनिक केली. या पत्रात नेहरूंनी लिहिलं होतं, चीन्यांनी नेफाच्या मोठ्या भूभागावरती कब्जा केलाय आणि ते काश्मीरमध्ये लडाखमधल्या चुशालवरती कब्जा करणार आहेत. यानंतर नेहरूंनी लिहितात की चीन्यांचा हल्ला परतवून लावण्यासाठी भारताला प्रवासी आणि लढाऊ विमानांची गरज आहे. पत्राचा शेवट करताना नेहरूंनी लिहिलं, याच प्रकारचं पत्र ब्रिटनचे पंतप्रधान हेरॉल्ड मॅकमिलन यांनाही पाठवत आहेत. व्हाईट हाऊसला हे पत्र मिळाल्याबरोबर गॉलब्रेथ यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्र्यांना एक टॉप सिक्रेट टेलिग्राम पाठवला. यात लिहिलं होतं, नेहरू आपल्याला आणखी एक पत्र पाठवणार असल्याची गुप्त माहिती मला समजली आहे. या पत्राबाबत त्यांच्या मंत्र्यांनाही सांगण्यात आलेलं नाही. अमेरिकेतले भारताचे राजदूत बी के नेहरू यांनी एकोणावीस नोव्हेंबरला स्वतः हे पत्र राष्ट्राध्यक्ष केनेडींना दिलं. या पत्रात नेहरूंनी लिहिलं होतं, तुम्हाला पहिला निरोप पाठवल्याच्या काही तासातच नेफातली परिस्थिती अजूनही बिघडली आहे. ब्रह्मपुत्रेच्या संपूर्ण खोऱ्यालाच धोका निर्माण झालाय. जर ताबडतोब काही करण्यात आलं नाही तर आसाम, त्रिपुरा, मणिपूर आणि नागालँड चीनच्या हाती पडेल. यानंतर स्पष्टपणे मागणी करत नेहरूंनी लिहिलं, आम्हाला लढाऊ विमानांची कमीत कमी बारा स्क्वॉड्रन्स हवी आहेत. सुरुवातीला जोपर्यंत आमचे पायलट ही विमानं उडवण्याचं प्रशिक्षण घेत नाहीत तोपर्यंत अमेरिकन पायलट्सना ही विमानं चालवावी लागतील. भारतीय शहर आणि ठिकाणांच्या सुरक्षेसाठी अमेरिकन पायलट्सचा वापर केला जाईल, पण तिबेटमधले वायू हल्ले भारतीय वायुसेना एकट्यानेच करेल. यासाठी आपल्याला बॉम्ब वर्षाव करणाऱ्या बी फॉर्टी सेवनच्या दोन स्क्वॉड्रन्सचीही गरज लागेल. हत्यारांचा वापर फक्त चीनच्या विरुद्ध केला जाईल आणि कधीही पाकिस्तानच्या विरोधात होणार नाही, असं आश्वासन नेहरूंनी केनेडींना दिलं होतं.
दुसऱ्या पत्राद्वारे नेहरूंनी केनेडींकडे साडेतीनशे लढाऊ विमानांची मागणी केली होती. ही चालवण्यासाठी किमान दहा हजार जणांचं सपोर्ट स्टाफची गरज होती. India and United States Estranged Democracies या पुस्तकामध्ये लेखक डेनिस कुक लिहितात, पंतप्रधान नेहरूंचं हे पत्र वाचून अमेरिकेतील भारताचे राजदूत बी के नेहरू इतके स्तब्ध झाले होते की त्यांनी आपल्या स्टाफपैकी कुणालाही हे पत्र न दाखवता आपल्या टेबलाच्या खणात ठेवून दिलं होतं. खूप मानसिक दबाव आल्यानंतरच नेहरूंनी ही दोन्ही पत्र लिहिली असावीत, असं त्यांनी नंतर एका इतिहासकाराला सांगितलं. बी के नेहरूंनी नंतर त्यांच्या नाईस गाईज फिनिश सेकंड या आत्मचरित्रात लिहिलं, पहिलं पत्रच आमच्या गटनिरपेक्ष धोरणाच्या विरुद्ध होतं. दुसरं पत्र इतकं केविलवाणं होतं की ते वाचल्यानंतर मला लाज आणि दुःखावरती नियंत्रण ठेवणं कठीण गेलं. तिथे दिल्लीतल्या रुझवेल्ट हाऊसमध्ये राजदूत गॉलब्रेथ यांनी आपल्या डायरीच्या वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टच्या पानावर लिहिलं, आजचा दिवस दिल्लीतला सगळ्यात भीतीदायक दिवस होता. पहिल्यांदाच मी लोकांचा धीर सुटताना पाहिला. ताबडतोब हत्यारं आणि बारा सी एकशे तीस विमानं पाठवण्याबाबत मी व्हाईट हाऊसला लिहिलं. सोबतच सेवन फ्लीटला बंगालच्या खाडीच्या दिशेनं पाठवायलाही सांगितलं. भारताने अमेरिकन नौदलाकडनं कोणत्याही प्रकारची मदत मागितली नव्हती, पण बंगालच्या खाडीमध्ये सेवन फ्लीट दाखल झाल्यास अमेरिका या संकटात भारतासोबत उभी असल्याचे संकेत चीनला मिळतील असा विचार गॉलब्रेथ यांनी केला. केनेडींनी गॉलब्रेथ यांचा हा सल्ला ताबडतोब मानला आणि सेवन फ्लीटला ताबडतोब पाठवण्याचे आदेश पॅसिफिक फ्लीटच्या होनोलुलूमधल्या मुख्यालयाला देण्यात आले. हे आदेश मिळताच यू एस एस किटी हॉकला बंगालच्या खाडीच्या दिशेनं रवाना करण्यात आलं. नेहरूंच्या या दोन्ही पत्रांना प्रतिसाद देत केनेडींनी भारताच्या गरजांचा आढावा घेण्यासाठी एव्हरेल हॅरिमन यांच्या नेतृत्वाखालचं एक उच्चस्तरीय पथक ताबडतोब दिल्लीला पाठवलं. अमेरिकन वायुसेनेचे K C one thirty five विमान अँड्र्यूज बेसवरनं तातडीनं रवाना झालं. इंधन भरण्यासाठी थोडा वेळ तुर्कस्तानात थांबल्यानंतर हॅरिमन आणि त्यांच्यासोबतच केनेडी प्रशासनातील दोन डझन अधिकारी अठरा तासांचा हवाई प्रवास करत बावीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी सहा वाजता दिल्लीत दाखल झाले.
गॉलब्रेथ या सगळ्यांना विमानतळावरनं थेट नेहरूंच्या निवासस्थानी घेऊन गेले. पण याआधीच एकवीस नोव्हेंबरच्या सकाळी शांतता दबक्या पावलांनी दाखल झाली होती, कारण वीस नोव्हेंबरच्या रात्री चीननं युद्धविरामाची एकतर्फी घोषणा केली होती. इतकंच नाही तर सात नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठला वास्तविक नियंत्रण रेषा line of the actual control L A C पासून आपलं सैन्य वीस किलोमीटर मागे हटणार असल्याचंही चीननं जाहीर केलं होतं. J F K The Forgotten Crisis Tibet the C I A and the Sino Indian War या पुस्तकात ब्रूस रायडल लिहितात, माओंच्या या निर्णयामागचं अनेक कारणं लॉजिस्टिकल होती. थंडी सुरू होणार होती आणि तिबेट आणि हिमालयात आपल्या सैन्याला रसद पुरवणं हे चीनला कठीण गेलं असतं. सिलिगुड नेक तोडत आसाममध्ये घुसण्याचा आकर्षक पर्याय चीनसमोर होता. असं करून ते पूर्व पाकिस्तानच्या सीमेला लागून असणाऱ्या भागामध्ये पोहोचू शकले असते. पण असं केल्यास केनेडींना भारतातर्फे हस्तक्षेप करण्यास भाग पडेल असा विचार माओंनी केला असावा. ज्या प्रकारे अमेरिकन वायुदल आणि ब्रिटनचे रॉयल एअरफोर्स भारताला मदत करण्यासाठी सामुग्री पोचवत आहेत, यावरनं अमेरिका आणि ब्रिटनचा भारताला फक्त नैतिकच नाही तर सैनिकी पाठिंबाही असल्याचं स्पष्ट झालं होतं. नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत ही मदत युद्धांच्या मैदानापर्यंत पोहोचू लागली होती. भारत या युद्धात एकटा नसून जितकी दीर्घकाळ ही लढाई चालेल तितक्या प्रमाणात अमेरिकन आणि ब्रिटिश शस्त्रास्त्र भारतात पोहोचतील याचा अंदाज नोव्हेंबर संपता संपताच माओंना आला होता आणि त्यामुळेच अमेरिकेच्या हस्तक्षेपाच्या भीतीनं चीन या युद्धाला विराम दिला होता. अमेरिकेने भारताला दिलेल्या साथीमुळेच चीनला परतवण्यात यश मिळालं हे सत्य आहे.